सो बघा, आता आलो आहोत आपण बोरिवली ईस्टमधील नॅशनल पार्क जवळील त्रिमंदिरला. हे बघा, आणि इथे बघा बाहेरून श्रीखंड आणलं आणि त्याच्याशिवाय इकडे प्रेरणाने घरी पण बनवलं आहे बघा ना. बाबा, मुंबईमध्ये रस्ते खड्डेमुक्त कधीच होऊ शकत नाहीत, कारण हॅपी birthday to you. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके. आणि मराठी नववर्षाच्या देखील हार्दिक शुभेच्छा.
मा ओके, मा खाली बघा मस्तपैकी ढोल ताशे वाजतात आणि त्यानेच आपण आपल्या ब्लॉगची आज सुरुवात केली आहे. आणि आज मस्तपैकी जेवण पण आहे. प्रेरणा, काय काय जेवण?
आज gudhipadava स्पेशल घरी श्रीखंड बनवलंय. सो श्रीखंड, पुरी, भाजी, उसळ, वरण, भात, गोडी डाळ, भात, असं सगळं, कोशिंबीर.
येस, ओके. आणि ऑलरेडी आता आमची घरातली सजावट झालेली आहे. आता फक्त कार आणि प्रेरणाच्या स्कूटीला हार घालायचा बाकी राहिला, तर आता ते करायला आपण खाली जाऊया. या. सो बघा इकडे छान असा दिवा लावलाय आई आणि प्रेरणाने, आणि बाहेर असं परत तोरण पण लावलंय. सो या आता खाली जाऊया. सो बघा इथे प्रेरणाच्या स्कूटीला हार घालून जायला आहे आणि श्री स्वामी समर्थांना पण, <laughs> म्हणजे घरी पण आहे. आणि या आता कारला जाऊया. आणि बघा इकडे आपल्या कारला पण मस्त की पिंटुकला असा हार घातलेला आहे. <laughs> हो वाव, आपली कार कार बघितली की आता नेक्स्ट कुठे फिरायला जाणार आहे याचेच विचार डोक्यात येतात. आता दोन तीन प्लॅन चालले आहेत, बघूया कोणता वर्कआउट होतो तो. आणि त्याच्याशिवाय एकदा मला असं वाटतं परत एकदा कोकणात जावं लागेल, पण let's see, ते कामावरती डिपेंड आहे. आणि सध्या मुंबई म्हटलं ना की नुसती रस्त्याची कामं. ओके, <laughs> हे बघा, हो पहिल्यांदा इकडचं मधलं खोदलेलं, नंतर मग इकडचं खोदलं, नंतर मग आता हे नवीन खोदलं आहे. तो माहिती नाही कधी संपणार आहेत रस्त्याची कामं मुंबईतल्या, चालूच राहणार. पण सिमेंटीकरण होतं आहे, पण अर्ध अर्ध सिमेंटीकरण होतं आहे बघा, त्याच्यामध्ये काही लेवल वगैरे नाही. ओके, मधला रस्ता जायला, नंतर मग साईडचे दोन्ही खराब होते. आता इकडचा झाला, मधला झाला, आता तिकडचा असाच सोडलेला आहे. तर तिकडे आता सगळी वाट लागलेली आहे त्या साईडच्या रस्त्याची. बघा काय माहिती आता हे कोणकोणत्या वेगवेगळ्या एजन्सीज आहेत तर त्या काम करतात. आता मध्ये एकदा जरा माननीय एकनाथ शिंदे आणि माननीय आदित्य ठाकरे यांचे आर्ग्युमेंट बघितलेले बी बी सीवरती, तर त्याच्यामध्ये ते म्हणत होते, आदित्य ठाकरे म्हणत होते की बाबा मुंबईमध्ये रस्ते खड्डेमुक्त कधीच होऊ शकत नाहीत, कारण बऱ्याच एजन्सीज आहेत, याचं काम संपलं की तो खोदतो, तो त्याचं काम संपलं की तिसरा खोदतो, त्यामुळे रस्ते नेहमीच खराब राहणार. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल? काही ना काहीतरी उपाय तर झाला पाहिजे, नाहीतर हे असंच चालू राहणार आणि रस्ते आपले खोदतच राहणार, खोदतच राहणार, खोदतच राहणार. <laughs> बघू काय होतंय आता याच्यामध्ये. I will update you. आणि बघा आता प्रेरणाचं जेवण ऑलमोस्ट रेडी होत आहे. इकडे बघा मस्तपैकी पुऱ्या रेडी होत आहेत. आणि प्रेरणा अजून काय काय आहे?
पिवळ्या बटाट्याची भाजी,
येस, पिवळ्या बटाट्याची भाजी आहे इकडे, त्यानंतर मग इकडे भात आहे,
भात आहे, इथे गोडं वरण आहे, इथे उसळ आहे,
कोरडा वरण आहे, तिकडे उसळ आहे. सो बरंच काय काय आज जेवायला.
कोशिंबीर आहे जी फ्रीजमध्ये, श्रीखंड आहे, एक घरी बनवलेलं आहे आणि एक आम्रखंड आणलेलं आहे.
येस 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 श्रीखंड आहे. येस येस तर ते आपण जेवणाच्या ताटावरती बघूया. सो बघा आता वेळ झाली ते नैवेद्य दाखवायची. इथे मस्तपैकी प्रेरणाने बनवलं आहे ते मस्तपैकी पुऱ्या, डाळ, भात आणि इथे बघा बाहेरून श्रीखंड आणलं आणि त्याच्याशिवाय इकडे प्रेरणाने घरी पण बनवलं आहे. बघा ना काय हे प्रेरणाचं तर एवढं मस्त झालं आहे ना. तर घरी आणलेलं दही होतं, तर दह्यापासून तिने बनवलं. ओके, आणि लहानपणीची आठवण झाली. लहानपणी असंच आम्ही घरीच बनवायचो श्रीखंड. ओके, आणि गोरेगावला तेव्हा गोरेगावच्या सामंतांकडून आणायचो. तर आता हे प्रेरणाने बऱ्याच वर्षानंतर घरी आता बनवलं श्रीखंड आणि मस्तच झालं आहे. मला तर कालपासून टेम्प्ट होतं आहे खायचं, पण वाट बघतोय मी कधी एकदा खायला मिळतं. तर आता चला, भूक लागली आहे चांगलीच, तर नैवेद्य दाखवून झाल्यावरती आता या जेवायला बसू मस्तपैकी. सो बघा आपलं मस्तपैकी उत्सवाचं जेवणाचं ताट रेडी झालेलं आहे. पुऱ्या, डाळ, भात, उसळ, कोशिंबीर आणि दोन प्रकारचे श्रीखंड. आणि इकडे गिरगावच्या गुढीपाडव्याचा व्हिडिओ पण बघतोय. प्रेरणाचे पप्पा पण आलेत आणि पप्पा पण आहेत इकडे. बाबा ते एक दोन्ही श्रीखंड टेस्ट करून बघा आणि कोणतं आवडलं ते सांगा. टेस्ट हा ते पण बघा आणि हे पण बघा. हे एक आहे आणि दुसरं बघा आता कोणतं आवडलं. हे आवडलं. अच्छा, मग प्रेरणाने बनवलेलं आवडलं पप्पांना. ओके, सो घरी बनवलेलं. तर आता मस्तपैकी गिरगावच्या गुढीपाडव्याचा उत्सव असतो तर त्याचा जो व्हिडिओ आहे तर ते बघता बघता आपण जरा मस्तपैकी जेवणाचा आनंद घेऊया. सो संध्याकाळची वेळ आहे आणि प्रेरणा कुठे चाललो होतो आपण?
मंदिरात.
मंदिरात. बोरिवलीला एक मंदिर आहे. सो मी आणि प्रेरणा फर्स्ट टाइमच चाललो. Let's see. मंदिराचं नाव काय आहे?
त्रिमंदिर.
त्रिमंदिर. Okay, so let's go. स्कूटीवरून चाललो आहे कारण पार्किंगची काय व्यवस्था आम्हाला माहिती नाही आहे. मे बी आज गर्दी पण असेल. So let's go. So बघा आता आलो आहोत आपण बोरिवली ईस्टमधील नॅशनल पार्कजवळील त्रिमंदिरला. हे बघा सुंदर असं हे त्रिमंदिर आहे. बघा ना एकदम पूर्ण व्हाईट व्हाईट, काय भारी वाटतं ना. या सो त्रिमंदिर आणि खाली पार्किंग पण आहे या अवेलेबल. सो या जाऊया आतमध्ये. सो बघा काय गर्दी झाली आहे. मस्त सूर्यास्त होतं आणि किती छान वातावरण आहे आणि बरेच जण आज फिरायला आले तिकडे. सो खूप चांगली जागा आहे आणि व्ह्यू पण चांगला आहे वाटतं. बघूया या आधी जाऊन दर्शन घेऊया. सो सुंदर असं शिवलिंग आहे आणि इकडे श्री पार्वती देवी आहे. हो सॉरी, छान गर्दी झाली आहे आणि मस्त बघा ना असं झुंबर लावलं आहे आणि त्याच्याशिवाय इकडे तीर्थंकार आहेत सीमंधर स्वामी. खूपच छान मंदिर बघा ना, पूर्ण संगमरवरी मंदिर आहे. आणि इकडे तुम्ही आलात की इथे श्रीकृष्ण आहेत, अय्यप्पा, हे पण छान आहे एकदम.
सो मंदिर कसं आहे प्रणा?
खूप सुंदर.
खूप सुंदर आहे ना, मस्तच आहे.
बऱ्याच जणांच्या स्टोरीजमध्ये पाहिलं होतं आणि खूप जण नेहमी स्टोरीज टाकत असतात.
हां हां आणि तुम्ही टू व्हीलर फोर व्हीलर घेऊन येऊ शकता.
येस, पार्किंग आहे.
बाहेर पण पार्किंग आहे आणि त्याच्याशिवाय मंदिराची पण खाली पार्किंग आहे. आणि त्याच्याशिवाय जर बोरिवली स्टेशनवरून यायचं असेल तर
बोरिवली ई स्टेशनवरून यायचं असेल तुम्हाला तर चारशे सत्याहत्तर बस क्रमांक आहे जो इथे तुम्हाला सोडतो.
हां ओके. आणि या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य आहे, तर ते म्हणजे इकडे आहे बघा. हा असा नॅशनल पार्कचा व्ह्यू आहे पूर्णच्या पूर्ण. मस्त भारीच. इथे आलात तर ना तुम्हाला छानच वाटणार, स्पेशली संध्याकाळचा. हे बघा. सो या जरा खाली जाऊया. सो बघू शकता, सो असा काहीसा व्ह्यू. हो बापरे, हे बघा इकडे पाणी वगैरे आहे. हे बघा इकडे पूर्वीच्या काळी मला असं वाटतं बरेच जण यायचे वगैरे इकडे, मला असं आठवत आहे. काही मित्र वगैरे पण इकडे ऐकिवात आहे येण्याचं. पावसाळ्यात धमाल असेल इकडे, म्हणजे वॉटरफॉल वगैरे क्रिएट होत असेल. आणि आज गुढीपाडव्यामुळे जरा जास्तच गर्दी झाली आहे मंदिरामध्ये. आणि आता लाईट्स लागल्यावरती अजून छान दिसेल. आणि त्याशिवाय मला असं वाटतं तिकडे स्नॅक्सची पण सोय आहे, तर तुम्ही चहा आणि किंवा नाश्ता वगैरे पण तिकडे मिळू शकतो. सो जसं तुम्हाला म्हटलं, हे बघा वडा आहे, सँडविच आहे, पोहा आहे, चीज सँडविच आहे, थेपला आहे आणि वडापाव आहे. आणि आता आलो होते आपल्या दहिसर ईस्टमधल्या क्लासिक प्युअर व्हेजला. सो बघा आज आहे ओमकारचा वाढदिवस आणि आज त्याच्यासाठी मस्तपैकी डोसा मागवला आहे, केक नाही. ओके, <laughs> तो आता तो डोसा कापणार आहे. हां काप, हां काप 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 तू. <laughs> व्हिडिओमध्ये रेकॉर्ड होता, आई बघणार आहे. <laughs> कट कर कट कर. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Omkar, happy birthday to you.
ए सांबार आणि हे बरं.
ये सांबार वगैरे बरोबर. हा येस.
ए सगळ्यांनी हात लावा.
हा मम करा मम. ओके.